मिरज पंढरपूर रोडवर शिरढोण टोल नाक्याजवळ गोवा बनावटीच्या दारूची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरजच्या पथकाने 3 आरोपींच्यावर कारवाई करत 8.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने सापळा रचून गोवा बनावटीचे अवैधरित्या दारूचे चोरटी वाहतूक करणाऱ्या इटॉस या चार चाकी गाडीवर कारवाई केली. या कारवाईत गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपी हर्षद नागनाथ जाधव, गणेश अशोक जाधव आणि संदेश शिवाजी पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे, उपअधीक्षक ऋषिकेश इंगळे मार्गदर्शनाखाली लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या 8 पार्श्वभूमीवर मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाचे निरीक्षक दीपक सुपे, शरद केंगारे, इरफान शेख, संतोष बिराजदार, स्वप्नील अटपाडकर, कविता सुपणे यांनी कारवाई पथकात सहभाग घेतला.